नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
आज्जीने चक्क भावनाला काढला आता घराच्या बाहेर. तर सिद्धूला पोलिसांनी अटक केलं तर संपत आणि गाडे पाटील घराण्याची संपूर्ण इज्जत गेली. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या WhatsApp चॅनलला जॉईन करा, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट संपूर्ण अपडेट फ्रीमध्ये पाहता येतील. लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये पिन आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की भावनाच्या मूर्खपणामुळे किती मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. कारण की भावनाला वाटत असते की ती व्यंकीला न्याय भेटवून देईल, पण तिला माहीत नसतं की ती हे सगळं करत आहे ना, या सगळ्यामुळे ती स्वतः खूप मोठ्या संकटात अडकणार आहे. कारण की तुम्ही पाहिलंच असेल की व्यंकीला न्याय मिळवण्यासाठी भावना आणि सिद्धू दोघांनी देखील मेहनत केलेली असते. आणि शिवाय आता आजी कधी ना मदत करणाऱ्या आजीने देखील भावनाला पेनड्राईव्ह देऊन खूप मोठी मदत केलेली असते. पण बिचाऱ्या आजीला माहीतच नसतं की पुढे जाऊन हीच भावना त्यांच्या सगळ्यांच्या नाकावरती टिचून खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करणार आहे. कारण की अगोदरच तुम्हाला माहीतच आहे की गाडे पाटलांना एका गोष्टीची भीती असते की त्या केसमध्ये जर त्यांच्या विरोधात काय घडलं, आणि आजीला तर पहिल्या गोष्टीपासून ह्याच गोष्टीमुळे आजीने भावनाला मदत केलेली असते की काय ना काय झालं तरी शेवटी तू हारली नाही पाहिजे, कारण की तू जर हारली तर गाडे पाटलाच्या घरांची अख्खी इज्जत जाईल. त्याच्यामुळे गाडे पाटलांची सून जर हारली तर आमची मार्केटमध्येच काय आणि कुठेच काहीच इज्जत राहणार नाही. त्याच्यामुळे आजीने भावनाला मदत केलेली असते. तर पुढे तुम्हाला कळेल की आता कोर्टामध्ये भावना पुरावे देते, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सिद्धू श्रीकांत इनामदाराच्या खुनाचा म्हणजे सगळ्यात मोठा पुरावा आहे असं त्यांना कळतं. म्हणजे सिद्धूनेच हे सगळं काय केलंय असं सगळं काय आता कोर्टामध्ये साबित केलं जातं. तर हे सगळे पुरावे दिल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की भावनाला देखील धक्का बसलेला असतो, कारण की भावनाला वाटतच नसतं की सिद्धिराजने असं काय केलं असेल, परंतु आता त्या फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्ये सिद्धू दिसत असतो, त्याच्यामुळे आता सगळ्यांना त्याच गोष्टीवरती विश्वास ठेवावा लागतो. तर पुढे तुम्ही बघसाल की आता कोर्टाचा निकाल असा लागतो की त्यामध्ये व्यंकीची काय देखील चूक नव्हती, हे असून व्यंकीला सुटका होती. पण व्यंकीची सुटका झाली तरी कोर्टामध्ये अडकणार कोण, कारण की तुम्हाला माहीतच आहे की श्रीकांत इनामदाराचा खून कोणी केला याच्या पाठीमागे आता खूप मोठ्या लोकांचा हात असतो. म्हणजेच तुम्हाला माहिती आहे तो मास्टरमाइंड रवी, कारण की रवीने असा प्लॅनिंग बनवलेला असतो त्या ट्रक ड्रायव्हरला पैसे देऊन की त्यामध्ये मात्र त्याचं नाव कधी देखील येणार नाही याची त्यांनी पूर्णपणे काळजी घेतलेली असते. आणि तुम्हाला माहितीच आहे की रवीने एक नाही तर दोन खून केलेले असतात आणि ते दोन्ही खून आता लवकरच पुढे उघडकीस येणार आहे. पण आता एकीकडे व्यंकीची सुटका झाली म्हणून सगळेजण खूप खुश असतात, कारण की तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मी, श्रीनिवास ह्या सगळ्यांना आनंद वाटत असतो की भावनाने शेवटी ते करून दाखवलंच, कारण की तिने स्वतःच्या भावाला संकटात नाही अडकून दिलं आणि तिने शेवटी वाचवलंच. पण त्यांना माहीत नसतं की भावनाने एक चांगलं काम केलं पण दुसरं खूप मोठं भयानक चूक केली. कारण की भावनाने पहिली गोष्ट तर त्या श्रीकांत इनामदाराची केस घ्यायलाच नको हवी होती, कारण की त्याची केस जेव्हापासून उघडकीस आली तेव्हापासून काही ना काही चुकीचंच घडत होतं. कारण की सगळ्यांना वाटत असतं की भावनाताईने खूप चांगलं केलं, भावनाने व्यंकीचा जीव वाचवला, व्यंकीला योग्य तो न्याय मिळवून दिला, पण सिद्धूसोबत खूप मोठा अन्याय झालेला असतो. कारण की तुम्हाला माहीतच आहे की बिचाऱ्या सिद्धूची काही चूक नसताना आता त्याला अटक होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपला सिद्धू एवढ्या चांगला मनाचा असतो की सिद्धूला जर हे अगोदर माहीत असतं तर सिद्धूने वेंकीच्या जागेवरती सिद्धू जाऊन बसला असता आणि त्या ठिकाणाहून देखील वेंकीला त्याने बाहेर काढलं असतं. पण याबाबत सिद्धूला काहीच खबर नव्हती की ह्या सगळ्याच्या पाठीमागे म्हणजेच त्यावेळेस जो काही अपघात झाला त्यामध्ये चुकून तो देखील त्याच ठिकाणी होता आणि त्याच्या गाडीची देखील धडक तिथे लागली होती. तर जसे की ह्या बातमीचा निकाल लागतो त्यावेळेस मात्र संपूर्ण गावामध्ये संपूर्ण लोकांमध्ये एकच गोष्टीची चर्चा रंगते, कारण की सिद्धिराज गाडे पाटलांनी त्या श्रीकांत इनामदाराचा खून केला. पण हे सगळं केलं कशासाठी? तर आता सगळं काय सत्य बाहेर उघडकीस यायला सुरुवात होती आणि बिचाऱ्या सिद्धूची चूक नसताना त्याला आता पोलीस अटक करणार आहेत. पण आता एवढं सगळं होऊन तुम्हाला वाटतंय का की लोक शांत बसतील? कारण की तुम्हाला माहीतच आहे की संपत गाडे पाटील अगोदरच आमदार असतात, अधिराज ह्या सगळ्यांचा हाच प्लॅनिंग होता की सिद्धूचं नाव बाहेर नाही आलं पाहिजे, कारण की सिद्धूचं नाव जर बाहेर आलं तर खूप मोठा पुढे प्रॉब्लेम होणार आणि त्याच प्रॉब्लेममुळे गाडे पाटील घराण्याची संपूर्ण इज्जत निघून जाईल. तर आता ह्या सगळ्याच्या पाठीमागे कोण होतं, कसं झालं, काय झालं, ह्या सगळ्याचा शोध आता भावना म्हणते मी घेईल. पण मित्रांनो आता भावनाने जी काही चूक केलेली असते ती सगळी तिच्याच अंगलट येणार आहे, कारण की ह्या सगळ्याची शिक्षा तिला देखील झालीच पाहिजे. कारण की तिने एकीकडे श्रीकांत इनामदाराला योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी आणि वेंकीला कोर्टातून म्हणजेच पोलीस स्टेशनमधून बाहेर काढण्यासाठी जे काही ते केलं, पण त्या सगळ्यामध्ये तिने स्वतःचाच नवरा गमावला. कारण की तुम्हाला माहितीच आहे बिचारा सिद्धूवरती आता भावना देखील वाटेल तसले आरोप घेते आणि म्हणते की सिद्धराज मला वाटलं देखील नव्हतं की तुम्ही असं काय करचाल, तुमच्यामुळेच हे सगळं काय घडलं, तुम्ही स्वतःने त्या श्रीकांत इनामदाराच्या खुनामध्ये तुम्ही देखील सामील होता, हे जर मला आधी माहीत असतं तर मी तुमच्यासोबत लग्नच नसतं केलं. तर हे सगळं ऐकून बिचाऱ्या सिद्धूला आधीच खूप वाईट वाटत असतं आणि हे सगळं ऐकल्यावरती जास्तच वाईट वाटायला लागतं, कारण की तुम्हाला माहीत असतं की बिचाऱ्या सिद्धूची काही चूकच नव्हती. सिद्धू स्वतः त्या ठिकाणी जात होता त्या अपघातामध्ये, परंतु तुम्हाला माहीतच आहे की संपतने त्याला जाण्यापासून थांबवलं होतं, कारण की संपत म्हणला होता की आपण इथून निघून जाणे हेच योग्य आहे. कारण की सगळ्यांना असं वाटत होतं की आता ह्या सगळ्या खुनाच्या पाठीमागे गाडे पाटील घराण्याचा हात आहे आणि त्याच ठिकाणी तो हरामखोर रवी देखील असतो आणि रवीची देखील नजर यांच्यावरती पडते. त्याच्यामुळे रवी ठरवतो की आता ह्या सगळ्याच्या डाळ्यामध्ये ह्यांनाच मी अडकवतो, कारण की ह्यांना जर अडकवलं तर माझ्यावरती काही देखील नाव येणार नाही आणि माझ्यावरती कोणाचा संशय देखील येणार नाही. आणि हे करण्यामध्ये रवी मात्र सक्सेस ठरलेला असतो. तर पुढे आता तुम्हाला माहीतच आहे की आजीने ज्या प्रकारे भावनाला मदत केली होती तिच्या विरोधातले सगळे काही पुरावे पाडून हाणून पाडण्याचा पूर्णपणे डाव मात्र तुम्हाला माहितीच आहे की सुपर्णाने आणि सोबत ह्या रवीने केला होता. पण आता त्यांना देखील आनंदच एका गोष्टीचा होतो की रवी म्हणतो की आपण काही देखील करायची गरज नाही, खरा खुनी कोण आहे त्याच्यापर्यंत हे सगळं जात आहे. म्हणजेच आता वेंकी सुटला तर सिद्धू अडकलेला असतो. त्याच्यामुळे आता रवी देखील म्हणतो की आता सिद्धू फायनली अडकला, त्याच्यामुळे माझा काही संबंध येत नाही, मी चांगला वाचलो. पण नाही मित्रांनो, या हरामखोर रवीने आत्तापर्यंत जे कांड केले त्या सगळ्याची शिक्षा त्याला होणारच आहे. कारण की ह्या सुपर्णा जरी बेअक्कल असेल तरी पण त्या मूर्खबाईला अजूनपर्यंत अक्कल आलेली नसते की तिच्या भावाचा खून नेमका केलाय कोणी, याच्याकडे तिने थोडं देखील लक्ष दिलेलं नसतं, त्याच्याचमुळे हे सगळं काही घडत असतं.
पण आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीत आहे का, ही सुपर्णा तरी देखील विचार करते की माझ्या भावाचा खुनी नेमका आहे कोण, ती भावना का सिद्धू का तो वेंकी, कारण की तिलाच कळत नसतं. पण आता एकीकडे रवी आनंदित ह्या गोष्टीमुळे असतो की रवी म्हणतो की फायनली माझं नाव तर नाही ना आलं, त्याच्यामुळे मी वाचलो. तर तुम्हाला मित्रांनो इकडे आता बघायला भेटेल की आपली सुलक्षणा म्हणजेच आपली आजी एवढी चिडते की तिला कळतं की ह्या भावनामुळे सगळ्यात मोठं म्हणजे माझा सिद्धू अडकला, त्याच्यामुळे गाडे पाटील घराण्याची इज्जत गेली, आमचं नाव खराब झालं. कारण की सिद्धूला अटक झाली ही बातमी आता सगळीकडे पसरल्यावरती सगळ्याच लोकजण आता तुम्हाला माहितीच आहे की गाडे पाटलांच्या घरापुढे मोर्चा काढतात, कारण की म्हणतात की तुमच्याच घरामध्ये खुनी आहेत, तुम्ही काय लोकांचं कल्याण करणार. आणि बिचाऱ्या सिद्धूला तर काय माहीत तुम्हाला मित्रांनो, नको तसले वाईट वाईट लोकं बोलत असतात. कारण की सिद्धूनेच तो सगळा काही खून केला, कशासाठी केला, कारण की ती बायको मिळवण्यासाठी म्हणजेच भावनाला मिळवण्यासाठी. कारण की तुम्हाला माहीत असेल की भावनाचं अगोदर लग्न जे होणार असतं ते होणार असतं त्या श्रीकांत इनामदारासोबत, पण त्याच्यानंतर त्याचा खुना म्हणजे अपघातामध्ये खून होतो, म्हणजे त्याचा मृत्यू होतो, त्यावेळेस त्याच्यानंतर आपला सिद्धू भावनासोबत लग्न करतो. पण आता हे सगळं झाल्यामुळे लोकांच्या वाटेल तसले लोकं बोलत असतात आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागे आणि ह्या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर फक्त ती भावना. कारण की भावनाला काही गरजच नव्हती ही केस पाठीमागून उकरून काढायची. आता तिने एवढं करून ती शांत बसलेली नसते, कारण की भावनाला वाटत असतं की सिद्धराज खरंच चुकीचे आहेत, पण तिने थोडा देखील विचार केला नव्हता की सिद्धराज खरंच चुकीचे आहेत का, कारण की भावनाला काय गरज आहे, तिचा सुखाचा संसार चालला होता, आत्ता कुठं सगळं सुरळीत चाललं होतं, तर तिने आता सगळा काय प्रॉब्लेम परत क्रिएट करून ठेवला. कारण की बिचाऱ्या सिद्धूने एवढं प्रेम, एवढं भावनावरती प्रेम केलं होतं, पण त्या प्रेमाची थोडी देखील जाणीव ह्या भावनाने ठेवली नाही आणि त्याच्याचमुळे आपला सिद्धू आज अडकलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता ह्या सिद्धूला तर बिचारा आपल्या कोर्टामधून न्याय भेटून परत सिद्धू सुटेल. पण मित्रांनो हे जे काही भावनाने केलं ते खूप चुकीचं केलं, कारण की तिने असं करायला नको हवं होतं, कारण की तिच्या एका चुकीमुळे सिद्धूची बिचाऱ्या सगळीकडे बदनामी आणि इज्जत गेलेली असते आणि बिचाऱ्या सिद्धूला सगळे खुनी समजत असतात, कारण की ह्यानेच अपघात केला आणि ह्यानेच खून केला. तर दुसरीकडे हा हरामखोर रवी सगळीकडे मोकळ्यावानी फिरत असतो, हाच खरा खुनी असतो, पण याचं देखील नाव आता पुढे लवकरच येणार आहे. तर मित्रांनो आता आजी एवढी चिडते आणि एवढी भडकते की भावनाला चक्क त्या घराच्या बाहेर काढायला देखील मागे पुढे बघत नाही. आणि सोबतच तुम्हाला माहितीच आहे की रेणुका देखील एवढी चिडते आणि म्हणते की अगं भावना तू काय केलंस हे, कारण की ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट तू शेवटी केलीस ना, कारण की माझ्या सिद्धूला तू अडकवलं, कारण की माझा सिद्धू माझा मुलगा आजपर्यंत कधी कोर्टाची किंवा पोलीस स्टेशनची पायरी चढला नव्हता आणि तुझ्यामुळे आज त्याला अटक झाली, कारण की त्याची काही चूक नसताना देखील. तर हे सगळं बाहेर आल्याच्या नंतर आता भावनाला फायनली आजी म्हणते की ह्या घरामध्ये राहू नको अवलक्षणे, तू या घराच्या बाहेर चालते हो. तर आजी आता भावनाला घराच्या बाहेर काढणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, आजीने भावनाची हकलपट्टी केली ती बरोबर केलं का चुकीचं, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो तुम्ही जर आमचा WhatsApp चॅनल जॉईन केला, कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक आहे, WhatsApp चॅनल जॉईन करा, तिथे फॉलो करा, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं मी बोलतोय ना त्या सगळे काही व्हिडिओत अपडेट पाहायला भेटतील, कारण की व्हॉट्सअपला मी तुम्हाला सगळ्या अपडेट दाखवू शकतो, त्या इथे दाखवता येत नाहीत. तर नक्की जॉईन करा, फ्रीमध्ये आहे, काहीच करायचं नाही, व्हॉट्सअपला तुम्हाला अपडेट भेटत राहतील. तर नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये आणि तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमचं याबाबत काय मत आहे. धन्यवाद.